तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्यामध्ये दोन डिसेंबर रोजी संपन्न झाल्या. परंतु काही अपरिहार्य कारणास्तव अनेक नगरपंचायतीमधील प्रभागांच्या प्रलंबित निवडणुका वीस डिसेंबर रोजी पार पडल्या. या निवडणुकीचा निकाल आज अर्थात एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झाला आहे. यामध्ये जळगाव जामोद नगरपालिकेच्या एकूण दहा प्रभागातील नगरसेवक पदाकरिता एकवीस आणि एक नगराध्यक्ष अशा एकूण बावीस सदस्यांसाठी दोन आणि वीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया संपन्न झाली. त्यानुसार जळगाव जामोद नगरपालिकेतील नगराध्यक्ष आणि प्रभागनिहाय नगरसेवकांसंदर्भात MCN न्यूजने वीस डिसेंबरला रात्री एक्झिट पोल जनतेसमोर मांडला होता. शहरातील राजकीय तसेच धार्मिक आणि सामाजिक समीकरणांचा सखोल अभ्यास करून तयार करण्यात आलेला हा एक्झिट पोल दोन ते तीन अपवाद वगळता जवळपास नव्वद टक्के खरा ठरला आहे. यामध्ये जळगाव जामोद नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी एकूण चार उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यापैकी भाजपाचे गणेश रामेश्वर दांडगे, काँग्रेसचे गजानन महादेव सूर्यवंशी आणि अपक्ष उमेदवार संजय बबन पारवे यांच्यामध्ये तिरंगी लढतीचे संकेत दिसून आले. आमच्या एक्झिट पोलनुसार भाजपाचे गणेश रामेश्वर दांडगे दावा करण्यात आला होता तो शंभर टक्के खरा ठरला आहे. तर नगरसेवक पदाकरिता भाजपामध्ये पुष्पा प्रभाकर अंबडकार यांचा अपवाद वगळता रुपाली संतोष डोबे, कैलास मोतीराम पाटील, राजू मारुती हिस्सल, प्रियंका उमेश येऊल, लता कृष्णराव तायडे, सुनील सिंग राजपाल सिंग रघुवंशी, परमानंद करण सिंग राजपूत या उमेदवारांच्या विजयाचे भाकीत एमसीएन एक्झिट पोलमध्ये करण्यात आले होते. ते तंतोतंत खरे ठरले. MCN न्यूजच्या एक्झिट पोलमध्ये नगराध्यक्ष पदाचे गणेश रामेश्वर दांडगे यांच्यासह भाजपाचे आठ उमेदवार विजयी दाखवण्यात आले होते. तर एकवीस नगरसेवक उमेदवारपैकी भाजपचे नऊ उमेदवार विजयी झाले आहेत. यावरून एक्झिट पोलमध्ये MCN news मराठी जवळपास नव्वद टक्के कौल देण्यात यशस्वी ठरले आहे. त्यासोबतच एमसीएन एक्झिट पोलमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकरिता तीन उमेदवार विजयी होणार असा अंदाज MCN न्यूजकडून वर्तवण्यात आला होता. परंतु प्रत्यक्ष निकालात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. MCN न्यूजच्या एक्झिट पोलमध्ये करण्यात आलेला खान इरफान हमीद आणि सिद्धार्थ गजानन हेलोडे तसेच समाजवादी पार्टीचे सय्यद नफीस सय्यद शेफी यांच्या विजयाचा दावाही खरा ठरला आहे. आमच्या एक्झिट पोलनुसार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे एकमेव उमेदवार अतिगुरु रेहमान शेख अर्शद विजयी होतील असे वर्तवण्यात आले होते आणि ते प्रत्यक्षात निवडून आल्याने आमचा अंदाज खरा ठरला.
M C N news exit पोलमध्ये काँग्रेसचे आठ उमेदवार विजयी होतील असे दर्शवले होते, परंतु प्रत्यक्षात काँग्रेसचे केवळ पाचच उमेदवार विजयी झाले असून त्यामध्ये आमच्या एक्झिट पोलनुसार सांगण्यात आलेल्या फरजाना बी सय्यद अफरोज, तायडे वैशाली निलेश, मीना राजेश सातव, संगीता विलास भारसाकडे आणि समीना परवीन शाकीर खान हे पाचही उमेदवार विजयी झाले आहेत. जळगाव जामोद नगर परिषदेत काँग्रेसच्या एकूण जागांबाबत केलेला आमचा अंदाज थोडाफार सटीक नसला तरीही एक्झिट पोलमध्ये दर्शवलेले काँग्रेसचे सर्वच उमेदवार विजयी झाल्याने याही ठिकाणी आमचा एक्झिट पोल शंभर टक्के यशस्वी झाला आहे. तर जळगाव जामोद नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला आमच्या एक्झिट पोलमध्ये झिरो दाखवण्यात आले होते आणि त्यानुसार शिवसेना शिंदे गट आपले खाते सुद्धा उघडू शकले नाही. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला सुद्धा एम सी एन एक्झिट पोलमध्ये झिरो उमेदवार दाखवण्यात आले होते, त्यानुसार त्यांनी सुद्धा आपले खाते उघडले नाही. म्हणजेच एम सी एन न्यूज मराठीचा एक्झिट पोल जवळपास शंभर टक्के खरा खरा उतरलेला असून फक्त मुस्लिम आणि बुद्धिस्ट समाजाने अंतर्गत मतांची जुळवणी केल्याने तीन ते चार ठिकाणी आमचा एक्झिट कमी ठरला आहे. दरम्यान जळगाव जामोद नगरपालिका निवडणुकीचा एकंदरीत निकाल भाजपा नगराध्यक्ष एक आणि नगरसेवक नऊ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पाच, राष्ट्रवादी शरद पवार गट दोन, राष्ट्रवादी अजित पवार गट एक, समाजवादी पार्टी एक, वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत अपक्ष उमेदवार एक, एम I am दोन याप्रमाणे जळगाव जामोद नगरपालिकेच्या संपूर्ण बावीस जागांचे निकाल जाहीर झाले असून यामध्ये भाजपा हा नगरपालिकेतील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. एम सी एन न्यूज मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.